नमस्कार मंडळी, न्यायाधीश असे असावे. Justice Abhay Oka सुमारे बावीस वर्षे त्यांनी high court आपासून सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायाधीश म्हणून काम केलंय. सुप्रीम कोर्टात त्यांचा कार्यकाळ सुमारे तीन वर्षांचा होता. कोणत्याही न्यायाधीशाकडे फक्त दोनच संपत्ती असतात. पहिली म्हणजे प्रामाणिकपणा आणि दुसरी म्हणजे त्यांचा न्याय. मंडळी, सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरती न्यायाधीशांच्या संपत्तीची घोषणा केलेली असते. एक न्यायाधीश म्हणून justice oka यांच्याकडे फक्त तेवढीच संपत्ती आहे जेवढी सरकारी पगारातून बचत होऊ शकते. ही कोणत्याही अन्य न्यायाधीशावरती माझी टीका नाहीये किंवा तुलनाही नाहीये, पण justice oka यांच्या जीवनाचा हिशेब पाहून थक्क झालो आहे. त्यांच्याकडे जे काही आहे ते त्याच प्रमाणात आहे जे गेल्या बावीस वर्षात त्यांना त्यांच्या पगारातून कमवता आलंय. विशेष म्हणजे त्यांच्या नावावरती एक गाडी आहे, मर्सिडीज किंवा बीएमडब्ल्यू नाहीये, तर तुम्ही थक्क व्हाल, त्यांच्या नावावरती आहे मारुतीची बलिनो, जी गाडी प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं स्वप्न असतं आणि हीच गाडी यांच्याकडे आहे. आणि अजून एक खास बाब म्हणजे ही कार देखील, ही गाडी देखील त्यांनी कर्जानं घेतली आहे, लोन काढून ही गाडी घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि कर्ज काढून घेतलेली मारुती गाडी हे खास नाही का? भारतासारख्या देशामध्ये व्यवस्था तुम्हाला स्वाभाविकपणेच बेईमान बनवते. high court च्या न्यायाधीशाच्या घरात पंधरा कोटी रुपये आढळले होते. जस्टिस यशवंत वर्मा यांची केस तुम्हाला माहिती असेलच. त्यांच्या घरात कसे काय पंधरा कोटी रुपये रोख रोकड सापडली होती आणि त्याला त्यांनी नंतर आग लावली होती. आपण पाहतो की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रिटायरमेंट नंतर एखाद्या राज्याचे राज्यपाल बनतात, एखाद्या आयोगाचे अध्यक्ष बनतात, काही तर सरळ जाऊन एखाद्या राजकीय पक्षामध्ये सामील होतात. न्यायाधीश abhay oka आणि मुख्य न्यायमूर्ती बी आर गवई यांनी अगोदरच सांगितलंय की सेवानिवृत्त झाल्यानंतर ते कोणतंही सरकारी पद स्वीकारणार नाहीत. ही सामान्य घोषणा नाहीये मंडळी, ही कोर्टातून येणारा एक आवाज आहे जी सरकारचा हस्तक्षेप न्यायपालिकेमध्ये सहन करून घेणार नाही ही सांगतीये. सरकारच्या सावलीपासून आता कोर्टाला वाचवायचंय आणि त्यासाठी जणू काही हे न्यायाधीश, हे न्यायमूर्ती समोर आलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या खुर्चीवर बसल्याच्या बदल्यात सरकारची कृपा आम्हाला नको असं जज सांगत आहेत. ते या खुर्चीवर भारताच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आले आहेत, कोणत्याही पदासाठी सौदा करण्यासाठी नाही. त्यांच्या न्यायाचा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये युपीच्या मुझफ्फरनगरमध्ये एका शिक्षिकेने आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की एका मुस्लिम मुलाच्या गालावर झापड मारा. लाईन मध्ये सगळ्या मुलांनी त्या मुस्लिम मुलाच्या कानाखाली झापड मारली. या व्हिडिओमध्ये हे सर्वांच्या समोर आलं आणि ज्यांच्या काळजात थोडी जरी करुणा बाकी होती, भारतीयता बाकी होती, ते सर्वजण हादरून गेले. justice oak यांनी या प्रकरणात सांगितलं की ज्या पद्धतीनं एफ आय आर लिहिली आहे त्यावर आम्हाला तीव्र आपत्ती आहे, आक्षेप आहे. एफ आय आर मधून ही गोष्ट काढली गेली होती की त्या शिक्षिकेने एका धर्माविरुद्ध अपमानजनक टिप्पणी केली होती. या एफ आय आर मध्ये कलम एकशे त्रेपन्न अ असायला हवं होतं, जे धर्म, जात, जन्म, स्थान, निवास, भाषा इत्यादीच्या आधारावरती विविध गटांमध्ये शत्रुता वाढवणं याच्याशी संबंधित आहे. यात तीन वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद देखील आहे, परंतु हे कलम हटवलं होतं. यासोबतच justice oak यांनी आणखी एक प्रश्न उपस्थित केला, जो शिक्षक किंवा शिक्षिका विद्यार्थ्यांना सांगते की तुमच्या वर्गमित्राला मारा, त्या शिक्षणाचा स्तर कसा असेल. मंडळी, justice oak इथेच थांबले नाहीत. त्यांनी इथपर्यंत देखील विचार केला की ज्या शाळेत आपल्या वर्गमित्रांनी मारलं आहे त्या शाळेत तो मुलगा परत कसा जाऊ शकेल. त्यांनी आदेश दिला की राज्याने त्या मुलाच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी उचलावी आणि त्याला दुसऱ्या शाळेत भरती करावी. सोबतच मुलाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्याला मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेण्याचाही आदेश न्यायमूर्तींनी दिला. त्याशिवाय ज्या मुलांनी शिक्षिकेचं ऐकून धर्माच्या नावावरती झापड मारली होती त्यांच्यासाठीही समुपदेशाची गरज आहे असं न्यायमूर्तींनी सांगितलं आणि त्या मुलांनाही डॉक्टरांचा सल्ला देणं गरजेचं आहे हे त्यांनी सांगितलं. ही मुलं निरागस आहेत, त्यांच्यावरती या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो आणि त्यांचा हा निर्णय खरंच एक वेगळा निर्णय होता. मंडळी, तुम्हाला सांगताना मला खूप अभिमान वाटतो की हे न्यायमूर्ती abhay oka हे मराठमोळे आहेत. यांचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे साठ रोजी ठाण्यामध्ये झालाय. त्यांचे वडील श्रीनिवास डब्ल्यू ओका हे एक नावाजलेले वकील होते. त्यामुळे abhay oka यांना कायद्याचं आणि न्यायाचं बाळकडू घरातूनच मिळालंय. abhay oka यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची साधी राहणी आणि सामान्य माणसांप्रती असलेली आपुलकी. त्यांनी नेहमीच आपल्या निर्णयामधून सामान्य माणसांच्या हक्काचं आणि संविधानाचं संरक्षण केलंय. मग समोर कोणताही व्यक्ती, कोणतीही राजनैतिक पार्टी किंवा कोणताही मनुष्य असो. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते निवृत्त देखील झाले, पण त्यांनी आपल्या कारकिर्दीत जे निर्णय घेतले त्यांचं नाव, त्यामुळे त्यांचं नाव खरंच अमर झालं आहे. मंडळी, त्यांचा वारसा पुढच्या पिढ्यांना, पुढच्या न्यायाधीशांना नक्कीच प्रेरणा देत राहील. मंडळी, तुम्हाला त्यांच्या आयुष्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, जय महाराष्ट्र.